Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. रावसाहेब दादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्याला एन सी बी सी मार्फत गेल्या एक वर्षांपासून कर्जाची मागणी करत आहे, परंतु मी विरोधी पक्षाचा आमदार असल्यामुळे आमचं कर्ज डावललं जात आहे का? या कुटील राजकारणामुळे कारखान्याच्या सर्वसामान्य सभासदाचे, शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. सरकार आमच्यावर अन्याय का करतंय? सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना एक न्याय आणि विरोधी पक्षाच्या आमदारांना एक न्याय असा दुजाभाव केला जातोय, असा सवाल शिरूर हवेली मतदारसंघाचे आमदार अशोक पवार यांनी विधान भवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन करत व्यक्त केला. तसेच संध्या लाईव्हशी बोलताना खंत व्यक्त केली आहे, पाहुयात.
रावसाहेबदादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्याला आम्ही गेले दोन जुलै दोन हजार तेवीसपासून एन सी डी सी मार्फत कर्ज मागतोय, परंतु केवळ मी विरोधी पक्षात असल्यामुळं आमचं कर्ज अडवलं जातं आहे. महाराष्ट्र सरकार थक हमी देत असतं. आज हजारो कोटी रुपये जवळपास अठरापेक्षा जास्त कारखान्याला महाराष्ट्र सरकार देत आहे. मग आमच्यावरच असा अन्याय का? केवळ मी आदरणीय पवारसाहेब शरदचंद्रजी यांच्याबरोबर आहे म्हणून असा अन्याय कोणी करतंय का, अशी शंका आज आमच्या आम जनतेमध्ये येते. माझी सरकारला कळकळीची विनंती की हा कारखाना काय अशोक पवारचा नाही, तो मालक नाही. इथं पंचवीस हजाराच्या आसपास सभासद त्याचे मालक आहे. सभासदांना हे सगळं लक्षात येत आहे. आज पंचवीस लाख मेट्रिक टन ऊस उभा असताना अशा पद्धतीनं अडवणूक करणं कर्जामध्ये अत्यंत गैर आहे. त्यामुळं जनता यांना योग्य तो धडा योग्य त्यावेळी दाखवल्याशिवाय राहणार नाही.
Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.